आज दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि देवळाली मतदारसंघातील सर्व मायबाप जनतेने महायुतीला, माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आणि मला जो कौल दिलेला आहे, मी मनापासून सर्वांचे आभार व्यक्त करते, ऋण व्यक्त करते. सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते गेल्या महिन्याभरापासून जे मतदारसंघामध्ये झिजले त्या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करते. भारतीय जनता पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, आर पी आय असेल, मित्र पक्ष, त्या सर्व पदाधिकाऱ्यांचे, माझे शेतकरी बांधव असतील, माझ्या मायमाऊली असतील, माझे तरुण बांधव, माझ्या तरुणी भगिनी, सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते. आणि हा विजय माझा जसा आहे तसाच माझ्या मायबाप जनतेचा आहे. त्याच्यामुळे विकासाला जे मत आणि जो कौल जनतेने दिलेला आहे तो कौल मी स्वीकारून यापुढेही विकासाची गंगा ही अविरत सुरू ठेवेल, एवढं वचन या निमित्ताने मी सर्व मायबाप जनतेला देते. पुन्हा एकदा मनापासून सर्वांचे आभार व्यक्त करते.
N C N news साठी प्रतिनिधी जितेंद्र नरवडे, नाशिक रोड.